माननीय गोविंदांना केंद्रे साहेब यांचा नागरी
यांच्या वतीने सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील यांचा सत्कार होणार आहे. तरी त्यांनी आपल्या ठरल्याप्रमाणे सर्व चेअरमननी वर यावं.
यानंतर अमोल भैया निडवदे आणि भारतीय जनता युवा मोर्चा टीम.
अध्यक्ष माननीय गोविंदांना केंद्रे यांना विनंती करते की त्यांनी सत्काराला उत्तर द्यावे.
हरिभक्त परायण या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गहिनीनाथ महाराज, आपल्या या सत्कार मूर्तीमध्ये महाराष्ट्र राज्याचं सहकार खातं देऊन सन्मानित करण्यात आलं ते आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, उदगीरचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री आणि मराठवाड्यामध्ये ज्यांनी नंबर दोनचं उच्चांक मिळवला मतामध्ये पंच्याण्णव हजार मतांनी ज्या माणसं निवडून आले ते आमचे संजय बनसोडे साहेब, रायूशी न्यूट्रे सावकार, ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेदरे, अफसर शेख, गुलाब पटवारी साहेब, राज रामचंद्रजी तिरुके, राहुल केंद्रे, मनोज पुदाले, बसवराज पाटील कोळखेडकर, मुन्ना पाटील, बसवराजी बागमंदे, भरत चांबले, बालाजी भोसले, स्टेजवरचे सर्व मान्यवर आणि विशेष करून पत्रकार बंधूंनो आणि माझ्या भगिनीनो, आज खरं तर हा जो सत्कार आहे तो सत्कार दोन मान्यवरांचा होता. एक बाबासाहेब पाटील यांना आपल्या मतदारसंघातलेच आपण समजतो त्यांना, त्यांना कॅबिनेट मंत्र्याचं पद मिळालं आणि संजय बनसोडे साहेब जे की ज्यांनी आपल्या उदगीरचं रेकॉर्ड पंच्याण्णव हजार मतांनी लातूर जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक केलं, एवढे मतानं ते निवडून आले. एकतर्फी निवडणूक, कुठल्याच गावात मायनस नाही, शहरात मायनस नाही, एवढा प्रचंड मताने ते निवडून आले, म्हणून त्यांचा दोघाचा सत्कार आपल्या सगळ्या कार्यक्रम ठरलं होतं. आता सगळ्यांनी मिळून पुन्हा माझंही त्याच्यामध्ये जोडले, पण खरा सत्कार हा दोघांचा सत्कार आहे. आणि विशेष करून आता बाबासाहेब म्हणत होते बनसोडे साहेबांना गाडीत की बनसोडे साहेब फार जोरगा जोरदार तयारी केला तुम्ही माझ्या सत्काराची.
तर मी म्हणलो, साहेब ह्याला खूप मोठं मन लागतंय. बनसोडे साहेबांनी त्या बैठकीत म्हणले माझा सत्कार नको, आपल्या जिल्ह्यामध्ये एक कॅबिनेट मिळाले आणि माझ्या पक्षाच्या नेत्याला मिळाले, मग त्यांना तुम्ही मध्ये त्यांचा अगोदर करा. आणि हे भाग्य बाबासाहेबजी तुमच्या अहमदपूरलाही मिळालं, आमचा नंबर अगोदर लागला. आता तुमचा तिथं अहमदपूरला नंतर, पण आम्ही अगोदर तुमचा सत्कार आमच्या उदगीरच्या नागरिकांनी घेतला. आणि तुम्ही ज्या दिवशी तुमचं कॅबिनेटमध्ये नाव आलं त्या दिवशी आम्हाला सुद्धा आनंद झाला, कारण तुमचे आमचे संबंध फॅमिली संबंध आहे. बाळासाहेब जाधव साहेब, माझे बंधू व्यंकटराव केंद्रे, हे सख्या भावासारखं त्यांचं प्रेम होतं. अनेक वेळेस ते माझ्या घरी आलेले आहेत, आम्ही त्यांच्या घरी गेलो आहेत, म्हणून तेवढाच तुमचा आनंद आम्हाला झाला. ज्या दिवशी तुमचं कॅबिनेटमध्ये नाव आलं, हे खरं आहे की बनसोडे साहेबाला सगळ्या मतदारसंघामध्ये उदगीर हेर उदगीर आणि जळकोट मतदारसंघात असं वाटत होतं की त्यांना आता कॅबिनेटचं चांगलं खातं मिळालं. पण दोघांपैकी कसं असतं, त्याग समान करता येतो. राजकारणाचं फार दुःख आहे, कटू सत्य आहे. त्याग समान करता येतो, पण सत्ता मात्र समान उपभोगता येत नाही, एकच. आणि मग कोणाचा तर एकाचाच नंबर लागणार होता, त्याच्यामध्ये बाबासाहेबाचा लागला. मागच्या वेळेस बनसोडे साहेबाचा लागला, त्यावेळेस बाबासाहेबाचा लागला नाही. त्यावेळेस अनेक लोकांनी बाबासाहेबाला म्हणलं तुम्ही सिनियर आहात, तुमची दुसरी टर्म आहे, बनसोडे साहेबाला कसा लागला नंबर त्यांचा? त्यांनी म्हणले व पक्षाचा निर्णय अंतिम असतो. त्यावेळेस त्यांनी मोठं मन केलं आणि ह्यावेळेस बनसोडे साहेबांनी मत केलं. छोटे दिल से कोई बडा नहीं होता और टूटे दिल से कोई खडा नहीं होता. दोघांचे मन मोठे आहेत. आणि म्हणून या प्रसंगी माझी जी निवड झाली आहे ती ऊसतोड कामगार आपल्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख ऊसतोड कामगार आहेत. आणि मुंडे साहेब हे ऊसतोड कामगाराचे पुत्र होते, त्यांच्या घरी जन्माला आले होते. एक सामान्य ऊसतोड कामगारांचा मुलगा म्हणजे मुंडे साहेब. शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलं. विधानसभेमधले त्यांचे भाषण खूप मोठे गाजले. ती विशेष करून असं एक नेता होता की जो कामगाराचाही नेता होता आणि शेतकऱ्याच्या ऊसाचाही नेता होता, त्याचं नाव गोपीनाथराव मुंडे साहेब होतं. नंतर त्यांनी कारखाना काढला, त्याचा नेता झाला. अगोदर कामगाराचे होते, ऊसतोड कामगाराचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. आणि ते विधानसभेमध्ये नेहमी म्हणायचं की हे आमचं पाप आहे, ऊसतोड कामगाराच्या आम्ही पोटाला जन्माला आलो, आमची मुलं शिकू शकत नाहीत, शाळा शिकू शकत नाहीत, जगू शकत नाहीत, इतक्या कठीण प्रसंगातून आम्ही जन्माला आलो. पण मला एक माझं स्वप्न आहे म्हणायचे की मी माझ्या मुलांना पुन्हा ऊसाचा कोयता हातात देणार नाही, असं त्यांच्यासाठी मी निर्माण करेन की त्यांनी पुन्हा ऊस तोडायला जाऊ नये. आणि म्हणून त्यांनी सरकारला सांगितले की त्यांच्यासाठी शाळा काढा, आश्रमशाळा काढा, हॉस्टेल काढा, वसतिगृह काढा. आणि सरकारनं हजारो कोटी खर्च करून मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मुलासाठी शाळा काढले, आश्रमशाळा काढल्या. तर चालू आहे, जवळपास अनेक शाळांचं बांधकाम चालू आहे, वसतिगृहाचं काम चालू आहे. आणि त्याच्यात त्यांनी गेल्यानंतर त्यांच्या नावावर एक मंडळ स्थापन करण्यात आलं. आणि ते मंडळ मला टीव्हीवर पेपरमधून कळालं की मला असं असं मिळालंय म्हणून.
पण मला एवढंच म्हणायचं होतं की मी साहेबाच्या नावावर मी खुश होतो की गोपीनाथ मुंडेचं एक नाव आहे आणि त्या नावाचं मंडळ मला मिळालेलं आहे आणि म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये त्या मंडळाला न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन. उदगीर मतदारसंघातच बनसोडे साहेबाच्या अगोदर मी आमदारकी केलो. माझ्या अगोदर सन्मान्य बाळासाहेब जाधव साहेब होते. आता ज्यांचा उल्लेख दोघा तिघांनी केला, बाळासाहेब जाधव साहेबांनी तीनदा उदगीरचं नेतृत्व केलेलं आहे. आमदार कसा असावा, door to door, table to table. आणि विशेष करून मी आता दुपारी बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेब बाळासाहेब उदगीरला यायचे तर अठरा पगड जातीचे लोक त्यांच्या बरोबर राहायचे. ओबीसी, दलित, मुस्लिम मोठ्या प्रमाणात ते आपल्या बरोबर ठेवायचे. सर्व जातीला मिळून त्यांनी नेतृत्व दिलं आणि ते अहमदपूरला गेल्यामुळे माझा नंबर लागला आणि मला त्यांच्या सोबत फिरण्याची, राहण्याची संधी प्राप्त झाली. Door to door, table to table कशा फाईल हलवायच्या असतात. आपल्या अहमदपूरला, उदगीरला एवढे साठवण तलाव झाले, त्याचं मी श्रेय या जाहीर सभेत बाळासाहेब जाधवना देतो. का ते आपल्या भागात पाणी उपलब्ध नव्हतं, त्यांनी पटवून दिले सरकारला की आमचं पाणी अगोदरचं तळ भरलेले आहेत, त्या तळ्यात माती भरलेली आहेत, त्या मातीचं आम्हाला पाणी द्या. आणि त्याच्यावर सरकारनं मंजुरी दिल्यानंतर अहमदपूरमध्ये, उदगीरमध्ये अनेक मोठमोठे साठवण तलाव झाले. तर ते काम करण्याचं बाळासाहेब जाधवनी केलेलं आहे. त्यांच्यानंतर मी केलो, माझ्यानंतर मग आता बनसोडे साहेब सुद्धा त्यांनी आपल्या उदगीर मतदारसंघात असं गाव नसेल, असा तंडा नसेल, असे वाडी नसेल, प्रत्येक ठिकाणी जाण्याचं काम केले. अति कष्टी, अति मेहनती असा हा माणूस बनसोडे साहेब होता. बाबासाहेब आता तुम्ही मंत्री आहात म्हणून उदगीरचे लोक जमले, दुसरा कोणी मंत्री असता तर दुःखाच्या छाया ते सगळे लोक वाटते. नाही, अनेक आताही लोकांना वाटते की बनसोडे साहेब मंत्री होच वाटते, ही इच्छा होती लोकांची. आणि म्हणून तुमचा तुमचा राग म्हणून नाही, तुमचा द्वेष म्हणून नाही, पण त्यांच्या कामाची पावती. आणि त्यांनी इथे एक स्वप्न बघितलं होतं बाबासाहेब, त्याची जबाबदारी आता तुमच्यावर आहे. स्वप्न असं होतं की त्यांनी उदगीरला, आता तुम्ही बघितलं आपण, पंचायत समिती, तहसील कार्यालय असेल, गेस्ट हाऊस असेल, अनेक कार्यालय असतील, अनेक वसतिगृह असतील, अनेक मोठमोठ्या समाजाचे समारंभ सभागृह असतील, ताकदीनं बांधलं. तुम्ही दिल्लीगीत म्हणलो सुद्धा अरे बनसोडेनं पैसे ठेवले का नाही म्हणलो तिजोरीत, सगळी इकडेच आणले का काय म्हणलो, इतकं पैसा आणले. आणि ते बघत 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 आता ते जिल्ह्याच्या निर्मितीवर आणून ठेवले. आता सगळ्याची पाल चुकचुकते. समोर बसले सुरेश पाटील म्हणतात आता काय होते म्हणतात, आता काय होते म्हणतात. मध्ये तरी पेपरला अशी बातमी आली की सव्वीस जानेवारी या दिवशी जिल्ह्याची घोषणा. अरे मुलं असं कसं होईल? बनसोडे साहेबांना माहित नाही, बाबासाहेबांना माहित नाही, मुख्यमंत्र्याला माहित नाही, कॅबिनेटला माहित नाही, आणि जिल्हा कसा जाहीर होईल? त्यानंतर नकाशा सहित दाखवलं आणि सव्वीस जानेवारी तारीख बी देऊन टाकलं. मी म्हणलो वा, हे फक्त आम्हाला हिनवण्यासाठी कोणीतरी महाभाग करत असेल किंवा त्याचा एखादी आंदोलन त्याला पताही लागला असेल का, असं आमच्याही पुढचं असेल ते.
आम्हाला काय माहित नाही, बस आता सुरेश पाटील हसले ते त्यांचीच असेल ही बत्ती पेटवायची किंवा नसेल बी, पण आता बाबासाहेब तुमच्यावर जबाबदारी आमची की कधी होईल तेव्हा होईल, पण तुम्ही आमच्या पाठीशी उदगीरकरांच्या राहा. बाळासाहेब जाधव राहिलेले आहेत, तुम्ही बी आमच्या मागे राहा. ज्या दिवशी कुठे जिल्हे होतील त्या दिवशी आमच्या बनसोडे इतकीच तुम्ही ताकद त्यांच्या पाठीशी लावून राहा. एक थोरला भाऊ ना त्यानं बनसोडे साहेबांच्या पाठीशी राहा. आमचं छोटंसं बघितलेलं स्वप्न आहे, या स्वप्नासाठी जे जे मटेरियल लागतं त्यांनी निर्माण केलेलं आहे, हे आमचं एक स्वप्न आहे. आणि म्हणून या प्रसंगी मी लांबलचक भाषण देणार नाही. या दोघाही महावीरांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हा दोघांनी कुणाची दृष्ट लागू नये. दोघं हातात हात घालून काम करा की तुमच्याकड सगळं बघावं सगळेजण, असं कुठलंच द्वेष निर्माण न होता हातात हात घालून काम करून अंमल.